आपल्या इकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माघी गणेशोत्सवाचा कार्यक्रम अति उत्साहाने आपण साजरा करीत आहोत. दरवर्षाप्रमाणे या परिसरातील सर्वच नागरिक या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आपल्या सेक्टर पंधरा, सोळा, सतरा, अठरा त्याचप्रमाणे खारघरमधील सर्वच रहिवासी असतील, भक्त भाविक असतील, हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहतात आणि या माघी गणेशोत्सवामध्ये सहभागी होत असतात. आपला कार्यक्रम दिनांक एक एकतीस एक दोन हजार पंचवीस ते दोन एक दोन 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 हजार पंचवीस पर्यंत या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये असणार आहे. आपल्याला एकतीस तारखेला संध्याकाळी चार वाजता या ठिकाणी अ, माघी गणेशोत्सवानिमित्त गणेशाची पालखी मिरवणूक निघणार आहे आणि ही मि- दिंडी मिरवणूक या ठिकाणी आपल्या या साई गणेश मंदिरापर्यंत येणार आणि या ठिकाणी त्यानंतर लगेचच अ, साई भजन या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. युट्यूब स्टार घाटकोपरमधील साई भजन मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रमाणे या ठिकाणी महिला भगिनींसाठी हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये या आपल्या परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे आपल्या एक तारखेला, एक फेब्रुवारी सकाळी आपण या ठिकाणी गणेशाला अभिषेक करणार आणि त्यानंतर आपला दिनचर्येच्या प्रमाणे दिवसभराचं गणपती बाप्पाचं दर्शन या ठिकाणी कार्यक्रम चालू होईल. त्यानंतर संध्याकाळी या आपल्या अ, प्रांगणामध्ये महिलांचं भजन असेल. त्याचप्रमाणे अ, या ठिकाणी असणाऱ्या मुरबी गावातील स्थानिक आमचे भजन मंडळी आहेत, त्यांचं या ठिकाणी भजन होईल. संध्याकाळी महाआरतीचं आयोजन आहे. त्यानंतर महाप्रसाद असेल. येणाऱ्या पाहुण्यांचं हार्दिक स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे संडेच्या दिवशी आपल्या परिसरातील या ठिकाणी असणाऱ्या लहान मुलं असतील, महिला भगिनी असतील, यांच्यासाठी एक चांगला स्टेज उपलब्ध व्हावा म्हणून आमच्या साई गणेश मंदिराच्या वतीनं आम्ही दरवर्षी या ठिकाणी नृत्य स्पर्धा आयोजित करत असतो आणि या नृत्य स्पर्धांमध्ये या परिसरातील सोसायट्यांमधील अनेक ग्रुप या ठिकाणी सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी संध्याकाळी ग्रुप डान्सचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी फुल स्टॉल देखील असणार आहेत. आपल्या परिसरातील लोकांनी या सगळ्याचा आनंद घ्यावा आणि या माघी गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आपल्या कोकण दर्पण चॅनलच्या माध्यमातून या परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करेन आणि आपण या कार्यक्रमाचा सगळ्यांना आनंद घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.